कीर्तन करणं बंद करा. महाराज म्हणतात बंद आहे, ठीक आहे, कीर्तन करणं बंद करू शकतो मी, एवढंच नाही तुम्हाला परमात्म्याचं नाम चिंतनही करता येणार नाही. इथं मात्र खटका पडला. अरे कीर्तन सोडतो, गाथा मी आयुष्याचा आटापिटा केला, सगळं सोडलं, जी गाथा रचली ती गाथाही बुडवायला तयार आहे, पण ज्या नामानं कलियुगात माणूस तरतो तेच तुम्ही बंद करायचं सांगतायत, ते नाही होणार महाराज. का? माझी मज झाली झाली
अनावर वाचा.
हो
माझी मज झाले अनावर वाचा. माझी मज झाले अनावर वाचा.
हो
माझी मज झाले अनावर वाचा. छंद या नामाचा,
जय हो.
छंद या नामाचा, छंद या नामाचा घेतला, छंद या नामाचा घेतला माझी मज झाले अनावर वाचा.
वा वा वा.
हो माझी मज झाले अनावर वाचा. छंद या
नामाचा
छंद या नामाचा, छंद या नामाचा घेतला छंद या नामाचा घेतला माझी मज झाले अनावर वाचा.
नामाचा
हो माझी मज झाले अनावर वाचा. माझी मज झाली अनावर वाचा. छंद या नामाचा घेतला
हो
छंद या नामाचा घेतला झाली अनावर वाचा. छंद या नामाचा घेतला हो छंद या नामाचा घेतला घेतला
ताब्यात नाही हो, ताब्यात नाही, अनावर झाली. तुम्ही बसलाय तिथं, ही जागृती आहे. इथून जाल, घरी झोपाल, ते स्वप्न होईल, स्वप्न. दिवसभर जे जे तुम्ही अनुभवलंय, जे जे अनुकरण केलंय, इथून गेल्यानंतर झोपल्यानंतर कदाचित तेच स्वप्न पडेल. बाहेरून कुठं आकाशातून स्वप्न येत नाही. तुम्ही दिवस जे जे चेईले तेच स्वप्नी येईले. आणि स्वप्नाच्या पलीकडे एक अवस्था आहे, त्याचं नाव आहे सुषुप्ती. सुषुप्तीमध्ये सुप्त गुणानं माणूस जिवंत असतो. मी माझा तिथं हरवलेला असते. याचा अर्थ ती समाधी नाही बरं का, सुषुप्त अवस्था आहे. अशा अवस्थेमध्येही तुकोबारायची वाणी विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. आणि ती ताब्यातच नाही तर ते बंद होईल कसं? तुकोबाराय जर एक एखाद्या बाजूला बसले, तो लोक गेले, महाराज काय चाललं? महाराजांचे बोलावा विठ्ठल, पहावा विठ्ठल, करावा विठ्ठल. अरे तुकोबा चकले, तुकोबाराय वेड लागले तुकोबारायांना. लोक असं म्हणू लागले त्या काळी. आणि तुकोबाराय म्हणतायत खरंच वेडा झाले हो मी, वेडा झालो, वेडा झालो, वेडियांच्या गावी आलो. वेडा झालोय कशासाठी? अरे साठ लाखांची सावकारी जो माणूस एका झटक्यात बुडवून टाकतो, सगळ्या वह्या पोथ्या जेवढे कागद वडिलांकडे गहाण होते ते सगळे डुबून टाकतो, वाहून टाकतो, त्या माणसाला लोक वेड नाही म्हणणार तर काय म्हणणार? तुकोबाराय सगळ्यांना आवडतात, सगळ्यांना प्रिय वाटतात. पण कुणाला वाटतंय माझा मुलगा तुकोबा व्हावा?